34 एकर जागा, 35 एकर जागा या ठिकाणी कॉलनीची जागा, त्यात एकनाथभाई शिंदे, राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून 15 एकर जागेवर क्रीडा संकुलाचं आरक्षण टाकलेलं आहे. हे कशामुळे झालं तर अनगरकराचा आमदार पाडला आणि दुसरा आमदार झाला म्हणून मोहोळ शहराला विकासाची दारं या ठिकाणी उघडलेली आहेत. वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवल्या गेल्या. पण 2.5 वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर परतचा 2.5 वर्षे आणि तिथून 4 वर्षे हे माजी आमदार राजन पाटील व यशवंत माने यांच्या ताब्यामध्ये होते. त्यांनी इथला निधी सगळा इथलं एस्टिमेट होऊ दिलं नाही, इथलं तांत्रिक मान्यता मिळू दिली नाही, इथं प्रशासकीय मान्यता मिळू दिली नाही, इथला निधी ठप्प केला आणि अनगरला वळवला. त्यामुळं मोहोळचा निधी अनगरला गेल्यामुळं मोहोळ शहरामध्ये कामं झाली नाही की लोकांचा रस्ता आहे. जर तो अनगरला निधी गेला नसता तर मोहोळ शहरामध्ये कामं झाली असती. त्यामुळं मोहोळ शहरात मागच्या 6-7 वर्षात कुठल्याही प्रकारची कामं झाली नाही, ती मोहोळ शहर कामापासून ठप्प झालं. त्यामुळं नागरिकांची गैरसोय होत आहे. या ठिकाणी आदरणीय एकनाथभाई शिंदेचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की या महाराष्ट्रातल्या 350 नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पहिली सुरुवात या सोलापूर जिल्ह्यातनं करत आहे. अक्कलकोट, अक्कलकोट नंतर मोहोळ, मोहोळ नंतर सांगोला, म्हणजे मोहोळची सभा ही मध्यभागी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून एकनाथभाई शिंदे यांनी केलेलं धाडसी काम, लाडक्या बहिणीची योजना या महाराष्ट्रामधल्या करोडो महिलाला, लाडक्या बहिणीला या ठिकाणी शिंदे साहेबांनी निधी देण्याचं काम या ठिकाणी केलं. शिंदे साहेबांनी आपल्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे आणि या मोहोळच्या काय मागण्या आहेत ते उद्या आम्ही शिंदे साहेबांकडे या ठिकाणी स्पष्टपणे मागणार आहे. उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आहे, ते शिंदे साहेबाकडेच खातं आहे. या ठिकाणी शिंदे साहेबाकडेच नगर विकासाचं खातं असल्यामुळे क्रीडा संकुलनाचा प्रश्न आहे. ST stand व ST bus डिपोचं देखील शिंदे साहेबाकडेच, शिवसेनेकडेच प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून ते खातं आहे. म्हणजे मोहोळ शहराचा जो विकास अनेक वर्ष झालं इथल्या माजी आमदारांनी तटवला होता, विकासच झाला नाही पाहिजे, झारीतला शुक्राचार्य म्हणून त्यांनी या ठिकाणी विकास होऊ दिला नाही. पण आता आमदाराचा त्यांच्या पराभव झालेला, आता मोहोळचा विकास कुणीही अडवू शकत नाही. पण विकास कधी होणार आहे तर शिवसेना धनुष्यबाणाला निवडून दिल्यानंतर एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून, मग शिक्षण खातं बी त्यांच्याकडे आहे आणि शिक्षण खात्याच्या माध्यमातून देखील या ठिकाणी मोहोळ शहराला डेव्हलपमेंट करण्याचं काम करणार. म्हणून एकनाथभाई शिंदे यांना ह्या सर्व मागण्या तर करणारच आहे, पण या ठिकाणी माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, ज्या पद्धतीनं अरविंद केजरीवालनं दिल्ली शहराला, दिल्ली शहर हे फार मोठं शहर आहे, भारताची राजधानी आहे, तिथं 100 युनिटची वीज मोफत दिली गेली. त्याच पद्धतीने मोहोळ शहर हे छोटं शहर आहे. 50 एकर जागा, ग्रामीण भागातली 50 एकर माळरानावरची जागा विकत घेऊन तिथं सोलर प्लांट बसवला जाईल आणि त्या सोलर प्लांटच्या माध्यमातून वीज निर्मिती केली जाईल. ती वीज निर्मिती MSCBला दिली जाईल आणि ते मोहोळ शहरातल्या प्रत्येक ग्राहकाला 100 युनिट वीज मोफत देण्याचा ठराव मागच्या नगराध्यक्ष असतानाच मी केला होता. पण ठराव झाला, सरकारमध्ये नसल्यामुळं निधी प्राप्त झाला नाही, फक्त ठरावच झाला. या ठिकाणी एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या शहराला त्याबद्दल निधी उपलब्ध केला जाईल. आणि दोन खऱ्या अर्थानं एक लाईट 100 युनिटची मोफत देण्याचा या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहे आणि दुसरी 24 तास नळाला पाणी, फिल्टर पाणी, पाणी स्टोरेज क्षमता वाढवलेली आहे. त्यामुळं मोहोळ शहरातल्या प्रत्येक नागरिकाला 24 तास पाणी देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्याला यश नक्की येणार आहे, कारण एकनाथभाई शिंदे हे राज्याचे नगरविकास मंत्री आहेत, अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत. त्यामुळं या मोहोळ शहराच्या ज्या ज्या समस्या आहे त्या त्या समस्या उद्या आम्ही या ठिकाणी एकनाथभाई शिंदे साहेबांकडे मागणी करणार आहे आणि त्यांच्या भाषणामध्ये त्याच्यावर खऱ्या अर्थानं ते बोलतील.
चेअरमन, आम्ही आज ज्यावेळेस प्रभागामध्ये फिरतो त्या प्रभागाने प्रत्येक प्रभागात एक पाण्याची समस्या दिसते आणि त्या ओपन गटारे आहेत त्या अंडरग्राऊंड असायला पाहिजेत, पण त्या नाहीत. त्याच्यामुळं मोठी दुर्गंधी देखील आहे, पाण्याचा प्रश्न सुटत नाही, गटारचा सुटत नाही, त्यामुळे आणि रस्त्याचा, त्या संदर्भाने आपण काय मागणी करणार?
या शहराचे दोन भाग आहेत. एक जुनं शहर, त्या शहरामध्ये, जुन्या शहरामध्ये पाणी पुरवठ्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. मी मागील 93 वर्षामध्ये फक्त पाणी स्टोरेज क्षमता 9 लाख लिटर होती. रमेश बारस्कर नगराध्यक्ष झाला, 9 लाख लिटरची टाकी कुरुल रोडला बांधली, 5 लाख लिटरची आठवडा बाजारमध्ये बांधली आणि हे 14 लाख लिटर पाणी स्टोरेज क्षमता वाढल्यामुळं मोहोळ शहराला पाणी पुरवठा या ठिकाणी ज्या पद्धतीने मिळाला पाहिजे होता तरी देखील मिळत नाही. का मिळत नाही? तर मोहोळ शहराची जे नदीवरनं पाईपलाईन आहे, फक्त 8 तास लाईट दिली जाते. अंडरग्राऊंड लाईटची व्यवस्था केलेली असताना फक्त 15 लाख रुपये भरणं या प्रशासकाला आणि माजी आमदारांना या ठिकाणी झालं नाही. त्यामुळं 24 तास जर लाईट उपलब्ध झाली तर आपल्याला एक दिवसाआड पाणी देता येतंय किंवा दररोज देखील पाणी उपलब्ध करून देता येतंय, एवढी स्टोरेज क्षमता वाढलेली आहे. आणि आल्या आल्या या जुन्या गावाचा प्रश्न 24 तास लाईट. आज तुमच्या माध्यमातून मोहोळ शहरातल्या जनतेला शब्द देतो, 3 महिन्याच्या आत तुम्हाला एक दिवसात नाही तर दररोज पाणी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी मी कटिबद्ध राहतो. ज्या वेळेला मी सांगितलं होतं तुम्ही मला नगराध्यक्ष करा, जर तुम्ही मला नगराध्यक्ष केलं तर या मोहोळ शहरातल्या मुख्य रस्त्याचा प्रश्न मी सोडवतो आणि स्वतःच्या स्वखर्चातनं 6 महिन्याच्या आत जसा मुख्य रस्त्याचा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीनं या मोहोळ शहराला दररोज पाणी देण्यासाठी 24 तास लाईट येत्या 3 महिन्याच्या आत या ठिकाणी करणार आणि मोहोळ शहरातल्या प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी दररोज देखील पाणी देण्याचा या ठिकाणी आटोकाट प्रयत्न करून पाणी देणार.
चेअरमन, आपण मध्यंतरी एक व्हिडिओ टाकला होता, ते जी पाईपलाईन सुरू आहे पाण्याची, ते पाईपचा काय प्रश्न होता, ते खराब होते का काय, एक व्हिडिओ आपण टाकला.
मी या ठिकाणी व्हिडिओ टाकला होता. गुजरातचे पाईप या ठिकाणी पाईपलाईनचं काम, पाणी पुरवठ्याचं 43 कोटीचं काम चालू आहे, मोहोळचं काम 43 कोटीचं आणि अनगरचं बारकं गाव असताना 80 कोटीचं काम. आणि त्या पाईपचे मी या ठिकाणी टेस्टिंग केल्यानंतर मला असं वाटलं की त्या पाईपाचे तुकडे या ठिकाणी येत आहेत, त्याचा शहार त्याला जे आतनं कोटिंग केलेली आहे पेंटिंग, ते पाण्यामध्ये मिसळून खऱ्या अर्थानं मोहोळच्या जनतेला धोका होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मी त्याच्याबद्दल तक्रार केली होती, त्याचं काय उत्तर मला मिळालेलं नाही. पण जे काय असेल ते एकदम रास्त आणि चांगल्या क्वालिटीचं काम करून घेण्याची जबाबदारी आमची बॉडी आल्यानंतर आम्ही करू. या मोहोळ शहराचा पाण्याचा प्रश्न असेल, मोहोळ शहरातले हद्दीवाड भागाचा स्वच्छतेचा प्रश्न असेल, अंडरग्राऊंड गटारी, आज जरी अंडरग्राऊंड गटार या ठिकाणी केली आहे तर फक्त ती घरगुती वापरण्यासाठी पाण्यासाठी अंडरग्राऊंड गटार केलेली आहे. 4 इंची पाईप आहे, 4 इंची पाईपात माणसाची केसाची डोक्याची केसं, महिलाची डोक्याची केसं, शॅम्पूच्या पुड्या, प्लास्टिक ही जर जाऊन त्यात अडकल्यानंतर ते कसं पुढं पाणी जाणार, त्याचा व्यास मोठा असायला पाहिजे होता. अशा प्रकारची आम्ही हरकत घेतली होती. बरं, हे झालं वापराचं पाणी. पावसाच्या पाण्याचं काय नियोजन केलेलं आहे? पावसाच्या पाण्याचं कुठल्याही प्रकारचं नियोजन केलेलं नाही. पावसाच्या पाण्यासाठी देखील आपल्याला ड्रेनेज लाईन अतिशय चांगल्या पद्धतीने बनवावं लागेल आणि ते बनवण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहे.
शिंदे साहेब उद्या येत आहेत, तर DPDCच्या प्लॅनच्या संदर्भाने काय मागणी असेल?
DPDCच्या प्लॅनच्या संदर्भामध्ये नगरपालिकेला निधी येणारे अनेक स्रोत आहेत. नगरपालिकेला लोकसंख्येच्या माध्यमातून राज्य सरकारचा थेट निधी येतो. नगरपालिकेला DPDCच्या माध्यमातून दलित वस्तीचा निधी असेल, दलित इतरचा असेल, नगर उत्थानचा असेल, अशा वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून DPDCच्या माध्यमातून देखील त्यांना लोकसंख्येच्या मान्यतेप्रमाणे त्यांना द्यावंच लागतं.
मी सत्तेमध्ये असताना, नगराध्यक्ष असताना सत्ता नव्हती, पालकमंत्री आदरणीय विजयकुमार देशमुख होते, तरी देखील आम्हाला निधी ते येतच होता. DPDCचा निधी हे लोकसंख्येच्या मानानं त्यांना द्यावाच लागतो आणि तो येणारच. पण थेट राज्य सरकारचा निधी या ठिकाणी आणण्यासाठी एकनाथभाई शिंदे आपल्याला कितीही निधी देऊ शकतात, 100 कोटी, 200 कोटी, कितीही निधी या ठिकाणी देऊ शकतात. आणि या शहराला तेवढ्या निधीची आवश्यकता आहे. पाईपलाईनचे गटार खोदलेल्यामुळं या ठिकाणी चाऱ्या पडलेल्या आहेत, पाणी पुरवठ्याची या ठिकाणी पाईपलाईन केल्यामुळं चाऱ्या पडलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करायची असेल तर मोहोळ शहरातल्या जनतेला मी आव्हान करतो की आपण तुमची शक्ती, तुमचा आशीर्वाद शिवसेने धनुष्यबाणाच्या चिन्हाच्या पाठीशी, आमच्या पाठीशी असला पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा करतो.
शेवटचा प्रश्न, डीपी प्लॅन मंजूर आहे मोहोळ शहरात, तर त्या संदर्भाने काय माहिती?
3000 कोटीचा डीपी प्लॅन या ठिकाणी मंजूर आहे. डीपी प्लॅन मंजूर आहे म्हणजे सगळ्यात तेवढा निधी या ठिकाणी येत नसतो, टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी निधी जात असतो. पण बृहत आराखडा, पहिलं काम काय केलं पाहिजे, दुसरं काम काय केलं पाहिजे, तिसरं काम काय केलं पाहिजे, चौथं काम काय केलं पाहिजे, अशा पद्धतीनं कामाची लाईन लावली जाते, क्रमांक लावला जातो आणि त्या पद्धतीनं ह्या डीपी प्लॅनच्या माध्यमातून काम केलं जातं. पण डीपी प्लॅनमध्ये एकच चांगल्या प्रकारची या ठिकाणी गोष्ट झालेली आहे की मोहोळ तालुका क्रीडा संकुलाचा प्रश्न अनेक वर्ष पेंडिंग होता. 34 एकर जागा, 35 एकर जागा या ठिकाणी कॉलनीची जागा, त्यात एकनाथभाई शिंदे, राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून 15 एकर जागेवर क्रीडा संकुलाचं आरक्षण टाकलेलं आहे. हे कशामुळे झालं तर अनगरकराचा आमदार पडला आणि दुसरा आमदार झाला म्हणून मोहोळ शहराला विकासाची दारं या ठिकाणी उघडलेली आहेत.
तुम्ही म्हणाला काल भाजपच्या उमेदवाराच्या निमित्तानं पालकमंत्री मोहोळमध्ये आले होते आणि त्या ठिकाणी म्हणले की भाजपच्याच नगराध्यक्ष झाला तर मोहोळचा विकास होईल, त्याबद्दल काय सांगा?
ज्या त्या पार्टीला असं वाटणार की माझाच झाला तर विकास होईल, पण नगर विकास खातंच एकनाथभाई शिंदे यांच्याकडे आहे. त्यामुळं शिवसेना ही या मोहोळ शहराच्या आधी 2.5 वर्षामध्ये ज्या कार्यकाळ माझा होता त्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी अनेक वेळा सांगितलं की 2000 घरकुलं मंजूर केली, रस्त्याची कामं केली, घंटागाडी, अशा वेगवेगळ्या शौचालय प्रत्येक घरामध्ये दिलं, अनेक अशा वेगवेगळ्या कामं या ठिकाणी केली. 2.5 वर्षात आमच्या कामाची चुणक दाखवली. तिथून 2.5 वर्षामध्ये, 7.5 वर्षामध्ये यांच्या हातामध्ये सत्ता होती, यशवंत माने आमदार होते. या मोहोळ शहरामध्ये डेव्हलप त्यांनी या ठिकाणी केलं नाही. मागील 20 वर्षामध्ये मुख्य रस्ता झाला नव्हता आणि नंतरच्या काळामध्ये एका वर्षामध्ये मुख्य रस्ता या ठिकाणी मी करून दाखवला, शहराचं रूप आणलं. नंतरच्या 9 वर्षाच्या काळामध्ये यांच्याकडे सत्ता असताना 29 वर्षामध्ये रस्ता एकदाच झाला, ते रमेश बारसकरांनी केला. आता 16 कोटीच्या रस्त्यावर मुख्य रस्ता हा 16 कोटीचा होणार आहे, त्याच्यावर एकनाथभाई शिंदे यांचा रिमार्क झालेला आहे. नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर 27 कोटीचा पहिल्यांदा निधी येणार आहे आणि त्यामध्ये मुख्य रस्ता आणि अनेक कॉलेजला जाणारा रस्ता, शाळेला जाणारा रस्ता या ठिकाणी 27 कोटीचे रस्ते या ठिकाणी झालेले आपल्याला पाहायला मिळते.
यांनी 3000 कोटीचा.
ग्राउंड रिपोर्ट तुमचा बरोबर आहे. नगरपालिकेच्या आधी अनेक वर्षी ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतच्या माध्यमातून कामच झाली नव्हती. नगरपालिका झाल्यानंतर 2.5 वर्षामध्येच्या कार्यकाळामध्ये विकासाला सुरुवात झाली, विकासाचं नियोजन झालं, रस्ते होऊ लागले, गटरे होऊ लागले, वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवल्या गेल्या. पण 2.5 वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर परतचा 2.5 वर्षे आणि तिथून 4 वर्षे हे माजी आमदार राजन पाटील व यशवंत माने यांच्या ताब्यामध्ये होते. त्यांनी इथला निधी सगळा इथलं एस्टिमेट होऊ दिलं नाही, इथलं तांत्रिक मान्यता मिळू दिली नाही, इथं प्रशासकीय मान्यता मिळू दिली नाही, इथला निधी ठप्प केला आणि अनगरला वळवला. त्यामुळं मोहोळचा निधी अनगरला गेल्यामुळं मोहोळ शहरामध्ये कामं झाली नाही. ती लोकांचा रस्ता आहे, जर तो अनगरला निधी गेला नसता तर मोहोळ शहरामध्ये कामं झाली असती. त्यामुळं मोहोळ शहरात मागच्या 6-7 वर्षात कुठल्याही प्रकारची कामं झाली नाही, ती मोहोळ शहर कामापासून ठप्प झालं. त्यामुळं नागरिकांची गैरसोय होत आहे.
मोहोळ शहराची लोकसंख्या आहे, व्यापारी पेठ देखील आहे. या ठिकाणी सातत्याने आगीच्या घटना देखील घडलेल्या आहेत. नगर परिषदेकडे फायर ब्रिगेडची गाडी देखील नाही, बाहेरून मागवावी लागते. तर त्या संदर्भात काय मागणी असणार आहे, काय नियोजन असेल?
अतिशय अतिशय रास्त प्रश्न आपला आहे. मोहोळ नगरपालिकेकडे फायर ब्रिगेडची गाडी असली पाहिजे. याच्यासाठी ठराव रमेश बारस्कर नगराध्यक्ष असताना झालेला आहे, पण त्याच्यासाठी निधी उपलब्ध नसल्यामुळे ते झालं नाही. तसं तर ते काम स्थानिक आमदाराचं असतं, स्थानिक आमदारानं देखील त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे होतं, ते घातलं नाही. पण तुम्हाला तुमच्या माध्यमातून मोहोळ शहरातल्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो की मोहोळ नगरपालिका ही शिवसेनेची आल्यानंतर फायर ब्रिगेड गाडी देखील लवकरात लवकर आणली जाईल. त्याचं व्यवस्थित त्याचं फायर ब्रिगेड गाडी लावण्यासाठी जागा वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी लोकांना लगेच उपलब्ध व्हावं अशा पद्धतीनं अग्निशामक गाडी देखील आम्ही आणणार आहे.